शहरातील अशोक वाटिका उड्डाणपुलावर आणखी एक भीषण अपघात घडला आहे. काली पिली गाडीचे नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या किया वाहनाला जोरदार धडक दिली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे.
ही दृश्य आहेत अशोक वाटिका उड्डाण पुलाचे, जिथे दुपारी अडीच वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. काली पिली महिंद्रा मॅक्स एम एच तीस पी छप्पन शहाऐंशी या वाहनाचा चालकाचा नियंत्रण सुटल्याने त्याने प्रथम पुलावरील डिवायडरला धडक दिली आणि नंतर समोरून येणाऱ्या किया गाडीला एम एच सत्तावीस डी ई शेहेचाळीस एक्कावन्न जोरदार टक्कर दिली. अपघात इतका भयंकर होता की दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. खदान पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झालेत आणि अपघाताचा पंचनामा करण्यात आला. वाहन चालकाने वेगावर नियंत्रण ठेवले नाही, त्यामुळे अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र यामागे वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षाचाही बाबही समोर येत आहे. नो एंट्री झोनमध्ये सर्रास वाहने ये जा करतात. अनेक वेळा या भागात वाहतूक नियमांचा अभावही दिसून येतो. याशिवाय सेल्फी आणि रील्स बनवण्यासाठी पुलावर लोकांची गर्दी होते, ज्यामुळे वाहतूक सुरक्षेला धोका निर्माण होतो. अशा परिस्थितीत अपघात होण्याची शक्यता अधिक वाढते. अशोक वाटिका उड्डाणपुलावर यापूर्वीही अनेक अपघात घडले आहेत, मात्र प्रशासनाकडनं अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. नागरिकांची मागणी आहे की या पुलावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा, नो एंट्री झोनची काटेकोर अंमलबजावणी केली जावी आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात प्रशासन कोणता निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
यहाँ उड़ान पुल के ऊपर बार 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 एक्सीडेंट हो रहे हैं. ये पुलिस को ध्यान नहीं दे रही. उड़ान पुल के ऊपर नो एंट्री के ट्रक चल रहे हैं, पुलिस वाले पैसे खा रहे हैं, ये खा रहे हैं. इसका जिम्मेदार कौन रहेगा? किसकी जान जा रही है, ये जा रही है. अभी भी एक्सीडेंट अभी हाथों हाथ हुआ, किसकी जान गई, इसका जिम्मेदार कौन रहेगा? तो अकोला के एस पी साहब से मेरी गुजारिश है कि ऊपर का उड़ान पुल के ऊपर पुलिस का बंदोबस्त लगाए और पूरी कार्रवाई करें.
अशोक वाटिका उड्डाणपुलावर वारंवार होणारे अपघात नागरिकांच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण करतात. प्रशासनाने उड्डाणपुलावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी नागरिकांची मागणी आहे. प्रशासन यावर काय निर्णय घेते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल आहे.